नमस्कार. ज्ञान आणि अभ्यासक्रम याच्या बहुपर्यायी प्रश्नाच्या सत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भाग पहिला पाहणार आहोत. यातील पहिला प्रश्न आहे, एपिस्टमॉलॉजी या संज्ञेचा अर्थ काय आहे? याचे पर्याय आहे शिक्षणाची पद्धत, ज्ञानाचा अभ्यास, समाजशास्त्र आणि नैतिक मूल्य. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, ज्ञानाचा अभ्यास. यानंतर आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळणार आहोत आणि प्रश्न आहे, शिक्षण ही कोणती प्रक्रिया आहे? याचे ऑप्शन आहेत ए केवळ नैसर्गिक, बी केवळ सामाजिक, सी नैसर्गिक व सामाजिक दोन्ही आणि डी धार्मिक प्रक्रिया. आणि याचं ऑप्शन आहे सी नैसर्गिक व सामाजिक दोन्हीही प्रक्रिया. म्हणजेच ही प्रक्रिया फक्त नैसर्गिक नाही आहे तर ती सामाजिकसुद्धा आहे, त्यामुळे ऑप्शन सी हे बरोबर आहे. यानंतर तिसरा प्रश्न आहे, भारतीय संविधानानुसार शिक्षणाचे एक प्रमुख उद्दिष्ट कोणते? ए आर्थिक विकास, बी धर्मप्रसार, सी समतामूलक समाजनिर्मिती आणि डी युद्ध प्रशिक्षण. आणि याचं जर आपण उत्तर बघितलं तर ते सी समतामूलक समाजनिर्मिती हेच संविधानानुसार बरोबर उत्तर आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 3, 4, ज्ञानाचा रचना व प्रकार यामध्ये खालीलपैकी कोणते प्रकार मोडतो? याचं पर्याय आहेत ए धार्मिक ज्ञान, बी औपचारिक व अनौपचारिक ज्ञान, सी भावनिक ज्ञान आणि डी वैयक्तिक ज्ञान. आणि याचं उत्तर आहे बी औपचारिक व अनौपचारिक ज्ञान. म्हणजे दोन्ही प्रकारचं जे ज्ञान आहे, औपचारिक आणि अनौपचारिक, अशा प्रकारचं हे ज्ञान हे यामध्ये उत्तर म्हणून होईल. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी ज्ञान मिळवण्याचा एक मार्ग कोणता? यामध्ये ऑप्शन ए श्रवण दर्शन अनुभूती, बी पूर्वग्रह, सी आळशीपणा आणि डी अनुकरण. याचं उत्तर आहे श्रवण दर्शन आणि अनुभूती. श्रवण म्हणजे ऐकणे, दर्शन म्हणजे पाहणे आणि अनुभव, प्रत्यक्ष अनुभव घेणे हे याचं उत्तर आहे. यानंतरचा ज्ञान याचा अर्थ काय आहे? पर्याय आहेत ए माहितीचा संघ, बी अनुभवातून मिळालेली समज, सी संकल्पना नसलेली माहिती आणि डी शंका. आणि याचं उत्तर आहे बी अनुभवातून मिळालेली समज. यानंतरचा प्रश्न, माहिती आणि ज्ञान यामध्ये मुख्य फरक कोणता आहे? ऑप्शन ए आहे माहिती ही अनुभवाधारित असते, बी ज्ञान हे केवळ संख्यात्मक असते, सी ज्ञानात समज आणि विश्लेषण असते आणि डी माहिती नेहमी चुकीची असते. उत्तर आहे ज्ञानात समज आणि विश्लेषण असते.
यानंतरचा प्रश्न आहे, ज्ञान आणि कौशल्य यामध्ये फरक काय आहे? ऑप्शन ए, ज्ञान वर्तनावर अवलंबून असते. बी, कौशल्य संकल्पनात्मक असते. सी, ज्ञान हे उपयुक्त नसते आणि डी, कौशल्य म्हणजे ज्ञानाचा उपयोग करणे. आणि याचं उत्तर आहे, कौशल्य म्हणजे ज्ञानाचा उपयोग करणे हे होय. यानंतरचा प्रश्न आहे, श्रद्धा आणि सत्य यामध्ये मुख्य फरक काय आहे? ए, श्रद्धा ही अनुभवाधारित असते. बी, सत्य हे सार्वत्रिक असते. सी, श्रद्धा हे वैज्ञानिक असते आणि डी, श्रद्धा हे नेहमी सत्य आहे. उत्तर आहे, सत्य हे सार्वत्रिक असते. यानंतरचा प्रश्न, ज्ञानाच्या निर्मितीत जाणणाऱ्याची भूमिका कशी असते? ए निष्क्रिय, बी केवळ ग्रहण करणारी, सी सक्रिय व सहभागी आणि डी प्रेक्षकाची. आणि याचं उत्तर आहे सी सक्रिय आणि सहभागी. या प्रकारे बहुपर्यायी प्रश्न आपल्याला यामध्ये पाहायला मिळतात. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.